नमस्कार, आपण पाहतात Maharashtra A1 News. पाहूयाचे काय ठळक घडामोडी. बातमी पालघर येथून आहे. पालघरचे SDSM law college महाराष्ट्रात लॉ शिक्षणात आघाडीवर. पालघरच्या प्रसिद्ध सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळी लॉ कॉलेजच्या SY LLBच्या विद्यार्थ्यांनी डहाणू तालुक्यातील धुंदलवाडी येथील स्थानिक ग्रामस्थांसाठी लीगल ॲड जनजागृती कार्यक्रम 21 सप्टेंबर 2024 रोजी आयोजित केला होता. यामध्ये भूमिका, ईशा, सना, मेनका, नैया, सुनील, अभिषेक, आशुतोष, रोहन आणि श्रेणिक या सहभागी विद्यार्थ्यासह त्याच्या शिक्षिका ॲडव्होकेट दीप्ती नाईक यांनी या जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन केले होते. विद्यार्थ्यांनी MSMEसाठी शासनाद्वारे सुरू असलेल्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी माहितीपूर्ण पथनाट्य सादर केले. इतकेच नाही तर त्यांनी स्थानिक ग्रामस्थांसाठी उद्यम पोर्टलद्वारे 31 नवीन नोंदणी व्यवस्थापित केल्या. उद्यम नोंदणीमुळे स्थानिक ग्रामस्थांना योग्य वेळेत MSME योजनेचा लाभ मिळण्यास मदत होईल. लीगल ॲडच्या माध्यमातून आदिवासी भागातील तरुणांना त्यांच्या स्वतःचा लहान मोठा उद्योगधंदा सुरू करण्यास मदत करणे आणि प्रोत्साहन देणे हा कार्यक्रमाचा उद्देश होता.
केळी घ्या ओ केळी घ्या, ताजी ताजी फळे घ्या.
दादा, सकाळी सकाळी काय झालं? एवढं खूप टेन्शन मध्ये दिसतात. काही मदत करू का तुम्हाला?
पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, पिक्चर अभी.